कागल तालुक्यातून आज अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. करनूरमधील प्रगतशील शेतकरी दिलीप पांडुरंग पाटील यांचा शेतीचं काम करत असताना ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये सापडून मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे करनूर गावासह संपूर्ण तालुक्यावर शोककळा पसरली आहे. कागल तालुक्यातील करनूर गावात आज दुपारी ट्रॅक्टरच्या रोटरमध्ये सापडून शेतकऱ्याचा जागीच मृत्यू झाला. मृत शेतकऱ्याचं नाव दिलीप पांडुरंग पाटील असं आहे. दिलीप पाटील हे वंदूर परिसरात शेतीचं काम करत होते. काम सुरू असताना अचानक त्यांचा तोल गेला आणि ते थेट ट्रॅक्टरच्या चाकाखाली पडले. काही क्षणातच ते रोटरमध्ये अडकले आणि गंभीर जखमी झाले. अपघातानंतर त्यांना तातडीनं कागल ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केलं. दिलीप पाटील हे करनूर इथल्या श्रीकृष्ण विकास सेवा संस्थेचे माजी संचालक होते. मेहनती, प्रगतशील आणि सामाजिक बांधिलकी जपणारे शेतकरी म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अकाली निधनानं करनूर गावात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलं, सून असा परिवार आहे. या प्रकरणाची नोंद कागल पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.